केंद्र सरकारने आज देशातील नव्याण्णव हजार एकशे पन्नास टन कांदा निर्यातीला परवानगी दिल्याचं जाहीर केलंय. पण या घोषणेवर शेतकरी नेत्यांनी मात्र आक्षेप घेतलाय. तसंच बारामती लोकसभा मतदारसंघात कोणाचं पारडं जड ठरू शकतं याचा आढावा आपण घेणार आहोत. यासोबतच आज I P एलमध्ये बंगळुरू विरुद्ध गुजरात तर चेन्नई विरुद्ध हैदराबाद अशा लढती होणार आहेत. यासह इतर बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज अठ्ठावीस एप्रिल, वार रविवार. केंद्र सरकारने आज देशातील नव्याण्णव हजार एकशे पन्नास टन कांदा निर्यातीला परवानगी दिल्याचं जाहीर केलंय. पण केंद्राच्या या घोषणेवर शेतकरी नेत्यांनी आक्षेप घेतला असून ही घोषणा जुनीच असल्याचं सांगण्यात येत आहे. नव्यानं एक किलो कांद्याच्या निर्यातीलाही परवानगी दिलेली नसून लोकसभेच्या तोंडावर ही शेतकऱ्यांची दिशाभूल असल्याचं म्हटलं जात आहे. सरकारच्या या निर्णयाचं थोडक्यात विश्लेषण केलंय ॲग्रोवनचे प्रतिनिधी अनिल जाधव यांनी. चला ऐकूयात.
कांदा निर्यातीवरून आज पुन्हा एकदा शेतकऱ्यांची क्रूर चेष्टा झाली. केंद्र सरकारनं आज जाहीर केलं की नव्याण्णव हजार एकशे पन्नास टन कांदा निर्यातीला परवानगी मिळाली आहे, परंतु वास्तविक पाहता नव्यानं एक किलोही कांदा निर्यातीला परवानगी मिळालेली नाही. सरकारनं आठ डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी निर्यात बंदी लागू केल्यानंतर या सहा देशांच्या मागणीनंतर केंद्र सरकारनं टप्प्याटप्प्यानं नव्याण्णव हजार एकशे पन्नास टन कांदा निर्यातीला यापूर्वीच परवानगी दिली होती आणि त्यापैकी बहुतांशी कांदा निर्यात देखील झाला आहे. वास्तविक पाहता आपल्या शेतकऱ्यांनी मागच्या काही वर्षांमध्ये कांदा निर्यात करून मोठ्या कष्टानं आशियातलं मार्केट डेव्हलप केलं होतं, निर्माण केलं होतं. पण ह्या मार्केटचा फायदा आता केंद्र सरकारनं निर्यातबंदी केल्यानंतर आपले विरोधक देश म्हणजे चीन, पाकिस्तान आणि इजिप्त या देशातील शेतकऱ्यांना होतोय. कारण आंतरराष्ट्रीय बाजारात कांद्याची टंचाई आहे, त्यामुळं भाव देखील चांगले आहेत. वास्तविक पाहता या भावाचा फायदा आपल्या शेतकऱ्यांना मिळायला हवा होता, परंतु निर्यातबंदीमुळं चीन, पाकिस्तान आणि इजिप्तमधील शेतकऱ्यांना चांगला भाव मिळतोय. त्यामुळं तातडीनं सरकारनं सरसकट कांद्याची निर्यात बंदी उठवावी अशी मागणी सर्व स्तरातून केली जाते.
पॉडकास्टची दुसरी बातमी आहे लोकसभा निवडणुकीच्या मतदारसंघ निहाय विश्लेषणाची. यामध्ये आज आपण संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेल्या बारामती लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. याचं विश्लेषण केलंय दैनिक सकाळच्या कार्यकारी संपादिका शीतल पवार यांनी. चला ऐकूयात.
संपूर्ण देशाचे लक्ष लागून असलेली लोकसभेची निवडणूक म्हणजे बारामती. याचं प्रमुख कारण म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात पडलेली उभी फूट आणि त्यानंतर पवार कुटुंबातील दोन प्रमुख उमेदवारांमध्ये होणारी लढत.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात फूट पडल्यानंतर विद्यमान खासदार सुप्रिया सुळे यांनी वडील शरद पवार यांची साथ दिली. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षातर्फे त्यांची उमेदवारी निश्चितच होती. त्यांच्या विरोधात बारामतीमध्ये कोण उमेदवार असेल याकडे सर्वांचे लक्ष होते आणि अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांना राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवार म्हणून रिंगणात आणण्यात आले. बारामतीमध्ये सात मे रोजी मतदान होणार आहे. दोन हजार चोवीस साठीच्या लोकसभेच्या रिंगणात तब्बल अडतीस उमेदवार आहे. बारामतीच्या इतिहासात पहिल्यांदाच एवढे उमेदवार लोकसभेच्या निवडणुकीत असणार आहेत. मात्र प्रमुख लढत ही पवार कुटुंबातील मुलगी विरुद्ध सून अशीच असेल. त्यामुळे प्रचाराचे मुद्दे सुरुवातीपासूनच कुटुंबाभोवती राहिलेले दिसतात. मात्र प्रचाराचा जोर जसा वाढत जातोय तसा प्रत्येक विधानसभा मतदारसंघांमधून स्थानिक मुद्देही समोर येत आहेत. एकीकडे सुळे यांच्यासाठी पवार कुटुंबातील सदस्य तर त्याविरोधात दुसरीकडे सुनेत्रा पवार यांच्यासाठी भाजप आणि राष्ट्रवादीसह महायुतीच्या नेत्यांची फौज असं सध्याचं निवडणुकीचं चित्र दिसतं. भावनिक होऊ नका असं आवाहन अजित पवार सुरुवातीपासून सातत्याने करत आलेले आहेत. तर सुळे यांनी मात्र अजित पवार किंवा भावनिक मुद्द्याला बगल दिल्याचं आपल्याला या निवडणुकीच्या प्रचारात दिसतं. एकीकडे मोदींच्या विकासाची भाषा बोलणारे अजित पवार सुळे यांच्यावर खासदार असताना त्यांनी काय विकास कामं केली अशी आक्रमक टीका करताना दिसतात. मात्र त्याचवेळी त्यांना विसर पडतो की पंधरा वर्ष ते स्वतः पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री राहिले आहेत. या निमित्ताने अजित पवार यांचा पुणे जिल्ह्यातील शहरी भागामध्ये मर्यादित प्रभाव अधोरेखित झाला. स्थानिक नेत्यांची मोड जुळवून आणण्यामध्ये अजित पवार यांना भाजपच्या मदतीने भरपूर यश मिळालेले दिसते. पण मतदारांना सत्तेसाठी अजित पवारांनी केलेला बदल मतदारांना रुचेल का, की सहानुभूतीच्या लाटेवर स्वार होऊन ते सुप्रिया सुळे यांच्या पारड्यामध्ये मताचं दान टाकतील, हे चार जून रोजी आपल्याला स्पष्ट होईल.
पॉडकास्टची तिसरी बातमी आहे I P एलची. आज स्पर्धेत दोन सामने खेळले जाणार असून यामध्ये बंगळुरूचा संघ गुजरातशी तर चेन्नईचा संघ हैदराबादशी दोन हात करणार आहे. या दोन्ही सामन्यात कोणाची सरशी होऊ शकते याचं थोडक्यात विश्लेषण केलंय आमचे प्रतिनिधी अनिरुद्ध संकपाळ यांनी. चला ऐकूयात.
I P एलच्या सुपर सॅटर्डे नंतर आता सुपर संडे मध्ये आज दोन परत सामने होणार आहेत. आर सी बी विरुद्ध गुजरात टायटन्स हा सामना होणार आहे. या सामन्याबद्दल बोलायचं झालं तर आर सी बी सध्या पॉईंट टेबलमध्ये तळात आहे, पण जर समजा त्यांनी गुजरात विरुद्धचा आजचा सामना हरला तर ते प्ले ऑफच्या रेसमधून जवळपास बाहेर जातील. दुसरी गोष्ट, गुजरात टायटन्ससाठी हा विजय महत्वाचा आहे, कारण की त्यांना डबल पॉईंट टेबलमध्ये डबल डिजिटमध्ये जायचं असेल तर आज आर सी बी विरुद्ध जिंकावंच लागेल. पण आर सी बी ला हलक्यात घेऊन चालणार नाही, कारण गेल्या सामन्यात त्यांनी सनरायझर्स हैदराबादचा पस्तीस धावांनी पराभव केला होता आणि चांगली गोलंदाजी केली होती आर सी बी आर सी बीनं, त्यामुळे नक्कीच त्यांना हलक्यात घेऊन चालणार नाही. दुसऱ्या सामन्याबद्दल बोलायचं झालं तर चेन्नई सुपर किंग्स आणि हैदराबाद यांच्यात हा सामना होणार आहे. गेल्या सामन्यात चेन्नईचा लखनौ सुपर जायंट्सनं त्यांच्याच होम ग्राउंडमध्ये पराभव केला होता, त्यामुळं आता परत आपली गाडी विनिंग ट्रॅकवर आणण्यासाठी चेन्नईला चांगली कसरत करावी लागेल, कारण की त्यांच्यासमोर सनरायझर्स हैदराबाद सारखं तगडं मोठं आव्हान असणार आहे. सनरायझर्स हैदराबादची बॅटिंग लाईनअप आणि बॉलिंग लाईनअप यांचं संतुलन जबरदस्त आहे, त्यामुळे चेन्नईसाठी हे आव्हान मोठं असेल. पण ऋतुराजच्या नेतृत्वाखालील ची चेन्नई ही होम ग्राउंडवर बापच असते, त्यामुळं नक्कीच हा सामना खूप इंटरेस्टिंग असणार आहे. आजच्या रविवारच्या सामन्यामधला दोन सामन्यांमधला हा जो शेवटचा सामना होणार आहे त्याच्याकडे सर्वांचं जास्त लक्ष असण्याची शक्यता आहे.
पॉडकास्टची चौथी बातमी आहे बँकेची. एक मे पासून एल पी जी सिलेंडर आणि बँकांशी संबंधित अनेक नियम बदलणार आहेत. दर महिन्याच्या पहिल्या दिवशी कंपन्या एल पी जी सिलेंडर तसंच पी एन जी आणि सी एन जीच्या किमतीत बदल करतात. तसंच नवे दर देखील ठरवले जातात. एक मे पासून हे बदल लागू होतील. यासोबतच येस बँकेच्या वेबसाईटनुसार एक मे पासून त्यांच्या बचत खात्यांवरील किमान सरासरी शिल्लक शुल्क म्हणजेच एम ए बी देखील बदलणार आहे. तसंच I C I C I बँकेने बचत खात्यावरील शुल्कातही काही बदल केलेत, जे पुढील महिन्याच्या एक तारखेला लागू होतील. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे शेतकऱ्यांची. दुष्काळ, नापिकी, अवकाळी अशा नैसर्गिक आपत्तींचा सामना शेतकऱ्यांना करावा लागतो. अशी संकटं झेलणाऱ्या राज्यातील एक हजार तीनशे सत्तर शेतकऱ्यांनी राज्यात दुष्काळ जाहीर झाल्यापासून म्हणजेच ऑक्टोबर दोन हजार तेवीस ते मार्च दोन हजार चोवीस या काळात जगाचा निरोप घेतल्याची धक्कादायक माहिती समोर आली. राज्याच्या मदत व पुनर्वसन विभागाकडील आकडेवारीनुसार जानेवारी दोन हजार तेवीस ते मार्च दोन हजार चोवीस या पंधरा महिन्यात तब्बल साडेतीन हजार शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या आहेत. राज्यात दररोज सरासरी सात शेतकरी आत्महत्या करतात अशी मागील काही वर्षांची स्थिती असल्याचं समोर आलंय. अमरावती आणि छत्रपती संभाजीनगर येथे हे प्रमाण जास्त आहे. पॉडकास्टची सहावी बातमी आहे घटस्फोट न घेताच दुसरीशी विवाह करणाऱ्या पोलिसाची. दोन बायका फजिती ऐका असाच काहीसा प्रकार मुंबईतल्या या पोलीस हवालदारासोबत घडलाय. पहिली पत्नी आणि मुलं असताना पोलिसानं परस्पर दुसरं लग्न केलं. इतकंच नाही तर सर्व्हिस रेकॉर्डवर दुसऱ्या पत्नीचं नावही चढवलं. पण घटस्फोट न घेताच नवऱ्यानं हा प्रताप केल्याने पहिल्या पत्नीने थेट न्यायालयाचं दार ठोठावलं. उच्च न्यायालयाने देखील याची गंभीर दखल घेतली आणि या प्रकरणी संबंधित पोलीस कर्मचाऱ्यासह राज्य सरकारलाही फैलावर घेतलं. यासोबतच कोर्टाने पतीच्या सर्व्हिस रेकॉर्डवर पहिल्या पत्नीचं नाव चढवण्याचे निर्देशही राज्य सरकारला दिले. पॉडकास्टची सातवी बातमी आहे मनोरंजन क्षेत्रातली. अभिनेत्री समंथा रुथ प्रभूने नुकत्याच एका पुरस्कार सोहळ्यात परिधान केलेल्या काळ्या ड्रेसने सर्वांचं लक्ष वेधलं होतं. समंथानं सोशल मीडियावर या ड्रेसचा फोटो पोस्ट करत हा तिचा आवडता गाऊन असून डिझायनर क्रेशा बजाजने तिच्या लग्नाच्या गाऊनपासून बनवल्या असल्याचं सांगितलं.
या ड्रेसची खासियत म्हणजे समंथानं अभिनेता नाग चैतन्यसोबत लग्नात जो गाऊन परिधान केला होता त्यालाच वेगळं रूप देऊन हा ड्रेस बनवण्यात आलाय. पूर्वीच्या गाऊनला आता वेगळा लुक देऊन बनवलेला हा नवीन ड्रेस खूप सुंदर असल्याचं नेटकऱ्यांनी म्हटलंय. पण त्याचसोबत समंथानं तिच्या लग्नाची चांगली आठवण पुसून टाकल्याचंही काहींनी म्हटलंय. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद.
वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या ई सकाळ डॉट कॉम वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲप वर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲप वर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.